Zep Marathi प्रस्तुत शब्दांचा गल्ला, गुंतवणूक भावनांची. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या संवेदनांचा जतन केलेला शब्दरूपी गल्ला. आपल्यातला माणूस कायम जिवंत ठेवणारा एक शब्दमय प्रवास. नक्की बघा आणि गल्ल्यातल्या शिक्क्यांची जपणूक नक्की करा.
आता वटसावित्री येते. बायका छान नटून थटून वडाची पूजा करायला जाणार. सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून साकडंही घालणार. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्या वर्षभर अशा सण समारंभांचा आनंद घेतात. मात्र पॅशन, जबाबदारी, करिअर किंवा कर्तव्य म्हणून नोकरी करणाऱ्या स्त्रिया बऱ्याचदा या आनंदाला मुकतात. दरवेळी हे सगळं करणं त्यांना जमत नाही. अर्थात यामुळे त्यांचा परंपरांवरचा विश्वास कमी होत नाही की कुटुंबाप्रती आदर. फक्त ज्या नजरेने त्यांना फेल ठरवलं जातं त्यामुळे त्याही सतत अपराधीपणाची भावना घेऊन जगतात. ही अपराधीपणाची भावना पुसून स्वतःप्रती सन्मानाची भावना निर्माण व्हावी यासाठीच हा आजचा शब्दांचा गल्ला. तूच खरी सावित्री. रुबाबदार असा थ्री पीस, त्यावर प्रोफेशनल हेअरस्टाईल, लाईट मेकअप, पायात हिल्स आणि हातात पर्स घेऊन सानिका बाल्कनीमध्ये आली. सासूबाईंचा निरोप घेऊन निघायचं होतं तिला, कारण तिची फ्लाईट होती. सानिका पायलट होती. ती सासूबाईंना आई येते मी असं म्हणाली. मात्र त्यांचं लक्ष नव्हतं. तिने बाल्कनीतून डोकावून बघितलं. समोर सोसायटीमध्ये वडाच्या झाडाभोवती नटून थटून बायका जमल्या होत्या. अरे आज वटपौर्णिमा. सानिकाला लक्षात आलं आणि सासूबाईंच्या चेहऱ्यावरची नाराजी देखील लक्षात आली. अजून किती वर्ष तुला वेळ मिळणार नाहीये? त्यांनी विचारलं. तशी सानिका अनुत्तरित झाली. नाईलाज काय असतो तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. तशी ती मागे फिरली. मागे जयेश उभा होता. त्याने वातावरण हलकं करत it's okay बायको, असंही सात जन्म मी परवडणार आहे का तुला? मग काय उपवास आणि पूजा, रिलॅक्स, मलाही चॉईस ठेव की, असं म्हटलं. सासूबाई मात्र रागातच होत्या. सानिका कोरडं हसून निघाली. जयेश आणि सानिका दोघेही एअर इंडियामध्ये पायलट. दोघांच्या वेळा वेगवेगळ्या, त्यामुळे तसा एकमेकांसोबत घालवायला वेळही कमीच. मात्र जेव्हा सोबत असतील तेव्हा सगळ्या जबाबदाऱ्या ते व्यवस्थित पार पाडत. त्यांचं एक वेगळंच अंडरस्टँडिंग होतं एकमेकांसाठीचं. जयेशच्या आई सुलभाताई मात्र जरा जुन्या विचारांच्या. अर्थात मनाने एकदम प्रेमळ, मात्र इतरांच्या सुना बघून त्यांनाही वाटे आपल्या सुनेने घरात वेळ द्यावा, देवधर्म करावा, सणवार साजरे करावे. मात्र सानिकाचा जॉबच असा होता की इच्छा असूनही तिला हे काही करता येईना. आजही वटसावित्री. लग्नानंतरची पहिली वटसावित्री सोडली तर आज 5 वर्ष झाले सानिका वटपौर्णिमेच्या पूजेला जाऊ शकली नव्हती. आज पुन्हा तेच, पण नाईलाज होता. सासूबाईंचा तसाच रोष ओढवत ती एअरपोर्टला पोहोचली. आपली फ्लाईट चेक केली. तिला सांगण्यात आलं की मॅडम आज आपण असिस्टंट म्हणून आहात, मेन पायलट म्हणून दुसरं कुणीतरी आहे. असेल कुणीतरी असं म्हणून तिने विचारपूस केली नाही, कारण सासूबाईंचा नाराज चेहरा अजूनही तिच्या डोळ्यांसमोर फिरत होता.
ती फ्लाईटमध्ये जाऊन बसली. थोड्या वेळात मेन पायलट आले. तिने हॅलो सर असं म्हणायला हात पुढे केला आणि आश्चर्याचा धक्काच बसला. जयेश तू? अरे पण तुला तर आज ऑफ होता ना? येस मॅडम, मीच. मला तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून तुला नाही सांगितलं. आणि तसंही आज वटपौर्णिमा, म्हटलं चला आजच्या दिवशी तरी तुझ्यासोबत असावं. हा पण 7 जन्म नाही मी तुला बेअर करू शकणार. त्याने पुन्हा मस्करी केली आणि वातावरण हलकं झालं. फ्लाईट निघाली. दोघेही कामावर फोकस करून होते. असंही बेस्ट पायलटचा अवॉर्ड आलटून पालटून गेली 3 वर्ष त्यांच्याच पदरात पडत होता. इतके ते कामाच्या बाबतीत तत्पर होते. विमान निघालं. आता हे विमान मुंबई ते दिल्ली होतं. बऱ्यापैकी प्रवास संपला. आता साधारण अर्ध्या तासात दिल्लीला पोहोचणार होते आणि अचानक सानिकाला जाणवलं की जयेशला काहीतरी होतंय. त्याचे दोघेही हात मशीनवर असल्याने त्याला काहीच करता येत नव्हतं. मात्र त्याला दरदरून घाम फुटला होता. त्याच्या पाठीतून छातीत कळ निघाली आणि तो ओरडला. कॅबिनमधील अजून काही सहकारी धावले. विमानाचं नियंत्रण सुटलं. जयेश जमिनीवर कोसळला. सानिका त्याच्याकडे धावली. मात्र दुसऱ्या क्षणी तिला जाणीव झाली की शेकडो लोकांचा जीव धोक्यात आहे. ती उठली आणि तिने विमानाची सिस्टीम हातात घेतली. सहकाऱ्यांना सांगितलं, याला उठवा, छातीवर पंपिंग करा आणि माझ्या बॅगमध्ये एक टॅबलेट आहे, त्याला ती द्या. त्याची सगळी औषधं ती सोबतच बाळगायची. तिच्या सांगण्यानुसार सहकाऱ्यांनी सगळं केलं, पण जयेश ग्लानीत होता. सानिकाला हे कळून चुकलं होतं की याला हार्ट स्ट्रोक आलाय. कोणत्याही परिस्थितीत त्याला हॉस्पिटलला पोहोचवणं गरजेचं आहे. तिने स्पीड वाढवला. जयेशला वेळेत उपचार मिळणं हा एकच हेतू तिच्या डोळ्यासमोर होता. सानिकाने दिल्ली एअरपोर्ट गाठलं. तिथे जाण्याआधीच तिने कॉलवर सगळी कल्पना देऊन ठेवली होती. ॲम्ब्युलन्स कार उभी होती. जयेशला त्यात घातलं आणि एअरपोर्टच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी इमर्जन्सी इंजेक्शन दिलं आणि ट्रीटमेंट सुरू केली. सायंकाळपर्यंत जयेशला शुद्ध आली. डॉक्टरांनी सानिकाला बोलावलं. मॅडम, आता तो ठीक आहे. तुम्ही वेळेत आणलं नसतं आणि वेळेत त्याला ती गोळी दिली नसती तर कदाचित जयेशला आपण वाचवू शकलो नसतो. तुम्ही प्रसंगावधान दाखवलं म्हणून आज तो ठीक आहे. सानिकाच्या डोळ्यात पाणी आलं. आज ती हिमतीने लढाई जिंकली होती. इतकं बळ तिच्यात कुठून आलं तिचंच तिला कळत नव्हतं. तिने रात्री सासूबाईंना फोन करून सगळी कल्पना दिली. आता तो ठीक आहे असंही सांगितलं. 3 दिवसांनी जयेशला डिस्चार्ज मिळाला. दोघेही पुन्हा घरी आले. सुलभाताईंनी भाकर तुकडा ओवाळला, जयेशची पूजा केली आणि सानिकाला सुद्धा त्यांच्या हाताने हळदी कुंकू लावलं. सानिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला मागच्या वेळचे सुलभाताईंचे शब्द आठवले. तुला हळदी कुंकू देऊन उपयोग काय? तू कुठे त्याचा मान राखतेस?
खऱ्या अर्थाने हळदी कुंकवाला जागलीस ग. मरणाच्या दारातून नवऱ्याला बाहेर आणलंस. तू दाखवून दिलंस की सगळ्या रूढी परंपरा जपूनच सौभाग्य टिकत नाही, तर वेळ आल्यावर हिमतीने लढून संकटांशी दोन हात करून ढाल बनून नवऱ्याच्या आधी उभी असते ती खरी सौभाग्यवती. सानिका, तूच खरी सावित्री. दोघींनाही अश्रू अनावर झाले. या आसवांमध्ये सगळा राग क्लेश धुवून निघाला. थोड्या वेळात सगळं वातावरण छान झालं. सगळे आपापल्या कामात लागले. सानिका हातात कॉफीचा कप घेऊन बाल्कनीमध्ये आली. समोरचा वड जणू या सावित्रीला सलाम करत होता. त्याला गुंडाळलेल्या असंख्य धाग्यात तिचा धागा कुठेच नव्हता. मात्र जयेशचा ऋणानुबंध सानिकाने हिमतीच्या धाग्यात बांधून ठेवला होता जन्मोजन्मीसाठी. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी बघत रहा Zep Marathi.